नमस्कार, मी देवा राखुंडे आणि सकाळचे सव्वा आठ वाजलेले आहेत. सध्या BARAMATI येथील Malegaon सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर आपण आहोत आणि आत्तापर्यंत नेमकं काय काय घडलंय यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. खरं तर काल दिनांक चोवीस जून रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झाली होती आणि आत्ता जवळपास तेवीस तास होत आलेले आहेत. आत्तापर्यंत जवळपास निम्म मतदान मोजून झालं आहे आणि निम्म मतदान जे आहे अर्ध ते मोजणं बाकी आहे, त्यामुळं आजचा दिवस देखील यामध्ये जाऊ शकतो. खरं तर काल सकाळी नऊ वाजता ब वर्ग प्रतिनिधी या मतदारसंघाची मतमोजणी सुरू झाली आणि यामध्ये एक्क्याण्णव मतं मिळवून उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे विजयी झाले. त्यानंतर Malegaon सहकारी साखर कारखान्याच्या इतर प्रवर्गाच्या मतमोजणीला सुरुवात झाली. खरं तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची होईल असं सर्वप्रथम वाटत होतं, मात्र सध्याचं चित्र फारच वेगळं आहे. एकंदरीत या निवडणुकीमध्ये चार पॅनल जे आहेत ते निवडणुकीच्या आखाड्यामध्ये होते. Ajit Pawar गटाकडून श्री निळकंठेश्वर पॅनल निवडणुकीच्या रिंगणात होतं, तर Sharad Pawar गटाकडून बळीराजा सहकार बचाव पॅनल निवडणुकीच्या रिंगणामध्ये होतं. याचसोबत तावरे गट जो पवार कुटुंबियांचा प्रचंड विरोधक आहे, Ajit Pawar यांचा तो विरोधक आहे, या तावरे गटाकडून देखील सहकार बचाव शेतकरी पॅनल निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्यात आलं होतं. तर काही जे अपक्ष आहेत त्यांनी एकत्र येऊन शेतकरी कष्टकरी पॅनल निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं होतं. तर एकंदरीत दोन पवारांचं पॅनल, एक तावरेंचं पॅनल आणि एक अपक्षांचं, असं चार पॅनल निवडणुकीच्या आखाड्यात असल्यामुळं या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर गेल्या पंधरा वीस दिवसापासून सातत्यानं Malegaon सहकारी साखर कारखान्याची चर्चा पुणे जिल्ह्यासह पश्चिम Maharashtra त होते, कारण सहकार क्षेत्रात ही एक सर्वात महत्त्वाकांक्षी अशी एक संस्था आहे, सर्वात उच्चांकी दर देणारा हा कारखाना आहे, त्यामुळेच या निवडणुकीकडे लक्ष लागलं आहे. गेल्या पाच वर्षाचं जर आपण बघितलं तर या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळानं काम केलेलं आहे आणि ते संचालक मंडळ आता या निवडणुकीत सामोरं जात आहे. खरं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते आणि स्वतः Ajit Pawar हे बवर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून देखील आलेले आहेत आणि Malegaon कारखान्याचा पुढचा चेअरमन मीच असणार अशी घोषणा अजित पवारांकडून करण्यात आली. त्यामुळं दुसरीकडे तावरे गटाकडून Chandrarao Taware हे Malegaon कारखान्याचे चेअरमन असतील अशी घोषणा रंजनकुमार तावरे यांनी केली होती आणि त्यामुळे चेअरमन नेमका कोण, चेअरमन पदाची माळ जे आहे ते Malegaon चे सभासद कोणाच्या गळ्यात घालणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती आणि काल सकाळपासून ही सुरू झालेली मतमोजणीची प्रक्रिया अद्याप देखील संपलेली नाही. मात्र आतापर्यंत जे काही निकाल हाती आले त्यामध्ये फक्त Ajit Pawar हेच विजयी झाले, तेवढा एकच निकाल हाती आला आहे. बाकीच्या निकालाचे काही कल जे आहेत ते आपल्या हाती येत आहेत आणि त्यावरती आपण चर्चा करतोय. खरं तर उर्वरित वीस संचालकांच्या जागांसाठी कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर, नेमका कल कसा असेल याचं चित्र काहीच आता स्पष्ट झालेलं आहे. चौतीस टेबलांवरती ही मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे आणि काल सकाळपासून सुरू झालेली मतमोजणीची प्रक्रिया जी आहे पहिल्या फेरीची, ती पहिली फेरी साधारणपणे पहाटे चार ते साडेचार वाजण्याच्या सुमारास संपली गेली आणि त्यानंतर आता दुसऱ्या फेरीची कामकाज जे आहे ते चालू झालेलं आहे. एकंदरीत बघता पहिल्या फेरीचा निकाल जो आहे त्याची काही आकडेवारी जी समोर आपल्याला प्राप्त झालेली आहे त्यानुसार जे कल मिळाले आहेत त्यानुसार पुन्हा एकदा Ajit Pawar गटाचं श्री निळकंठेश्वर पॅनल हे Malegaon सहकारी साखर कारखान्यामध्ये चांगल्या पद्धतीनं घोडदौड करतंय हे समोर आलंय. कारण एकूण वीस जागांसाठी ही मतमोजणी जी होते त्यामध्ये सोळा जागेवरती Ajit Pawar गट जो आहे तो आघाडीवरती आणि चार जागेवरतीच तावरे गट जो आहे तो आघाडीवरती. त्यामुळे पुन्हा एकदा Malegaon कारखान्यावरती Ajit Pawar गटाची सत्ता येईल हे जवळपास आता निश्चित म्हणायला हरकत नाही. कारण जरी अर्ध मतदान मोजायचं बाकी असलं तरी बऱ्यापैकी मत आकडे जे आहेत त्यामध्ये फरक आहे, तेवढा फरक सहजासहजी भरून येणं शक्य वाटत नाही. अर्थात हे आकडे ज्या पद्धतीने येतील त्या पद्धतीने आम्ही सांगूच, ते बदलताना तुम्हाला दिसतील. पण जे काही कल आपल्या हाती आलेत त्याच्यावरती चर्चा केली असता अनुसूचित जाती जमाती या प्रवर्ग जो आहे मतदारसंघ त्यामध्ये Ajit Pawar गट निळकंठेश्वर पॅनल आघाडीवरती रतनकुमार साहेबराव भोसले हे चार हजार एकशे सतरा मते त्यांना पहिल्या फेरीमध्ये जे आहे ते मिळालेले आहेत. इतर मागास वर्ग या मतदारसंघामध्ये Ajit Pawar गटाचं पॅनल जे आहे ते आघाडीवर आहे. या ठिकाणी नितीन वामनराव शिंदे यांना चार हजार एकशे वीस मतं मिळालेली आहेत आणि त्यांची आघाडी आहे. या ठिकाणी तावरे गटाचा जो उमेदवार आहे रामचंद्र कोंडेमानाळे यांना तीन हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळालेली आहेत. एन टी मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर या ठिकाणी तावरे गट जो आहे तो पिछाडीवरती आहे. Ajit Pawar गटाचा पॅनलचा उमेदवार आघाडीवरती आहे. विलास ऋषिकांत देवकाते यांना चार हजार दोनशे एकोणसत्तर मतं मिळालेली आहेत. महिला राखीव मतदारसंघामध्ये मात्र थोडंसं चित्र वेगळं पाहायला मिळतं. दोन्ही गटाकडून दोन दोन महिला निवडणुकीच्या आखाड्यात होतात. यामध्ये Ajit Pawar गटाची एक महिला आघाडीवरती आहे तर तावरे गटाची एक महिला आघाडीवरती, म्हणजे या ठिकाणी कुठेतरी क्रॉस वोटिंग झाल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये Ajit Pawar गटाकडून निळकंठेश्वर पॅनलच्या संगीता बाळासाहेब कोकरे यांची आघाडी आहे, तर तावरे गटाकडून सहकार बचाव शेतकरी पॅनलमधून राजश्री बापूराव कोकरे यांची आघाडी आहे. यानंतर ऊस उत्पादक गट क्रमांक एक Malegaon मधून जर बघितलं तर Ajit Pawar गटाचे तीनही उमेदवार आघाडीवरती आहेत. या ठिकाणी रणजित जाधवराव बाळासाहेब तावरे आणि याचबरोबर राजेंद्र बुरुंगले सॉरी राजेंद्र बरु बुरुंगले यांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी रंजन कुमार तावरे जे तावरे गटाचे पॅनल प्रमुख आहेत यांची पिछाडी पाहायला मिळते. म्हणजे मी जी चर्चा करतोय ती पहिल्या फेरीची मतं जी हाती आलेली आहेत त्यानुसार. पंधरे गट क्रमांक दोनमध्ये बघितलं तर Ajit Pawar गटाचे तीनही उमेदवार आघाडीवरती आहेत. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तावरे गटाचे दोन उमेदवार आघाडीवरती, Ajit Pawar गटाचा एक उमेदवार आघाडीवरती आहे. म्हणजे यामध्ये तावरे गटाचे नेते Chandrarao Taware यांना चार हजार एक्केचाळीस मतं मिळालेले आहेत, त्यांची आघाडी आहे. तर Ajit Pawar गटाचे गणपत खलाट यांना चार हजार एकशे पंधरा मतं मिळाले आहेत, ते देखील आघाडीवरती आहे.
अ, दुसरा उमेदवार जर आपण बघितला अ, तर रणजित खलाटे तीन हजार सातशे सत्तेचाळीस मतं अ, यांना मिळालेले तावरे गटाचा उमेदवार आहे आणि त्यांची या ठिकाणी आघाडी पाहायला मिळते. अ, खांडशिरवली गट क्रमांक चारमध्ये अ, Ajit Pawar गटाचे दोन्ही उमेदवार आघाडीवरती आहेत.
हे तिथं एवढं.
अ, नीरावागज गट क्रमांकमध्ये Ajit Pawar गटाचे दोन्ही उमेदवार आघाडीवरती आहेत आणि BARAMATI गट जो आहे गट क्रमांक सहा त्या ठिकाणी अ, Ajit Pawar गटाचा एक उमेदवार आणि अ, तावरे गटाचा एक उमेदवार अ, आघाडीवरती पाहायला मिळतो. एकंदरीत अ, सध्याची परिस्थिती बघितली तर अ, बऱ्यापैकी अ, निकालाचे अ, कल जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी अ, पाहायला मिळत आहेत आणि अ, साधारणपणे अ, पूर्ण जो अ, निकाल आहे अ, तो अ, हाती येण्यासाठी आजचा बराचसा काळ, अ, बराचसा वेळ जो आहे अ, तो जाऊ शकतो. अ, दुसऱ्या फेरीची मतमोजणीची प्रक्रिया पार पडल्यानंतर अंतिम निकाल जे आहेत ते घोषित केले जातील आणि त्यानंतर अ, नेमकी निर्विवाद सत्ता कोणाची ते चित्र स्पष्ट होईल.